काय माहिती तुमचं कुठं तुम्ही शेंदावच्या आहेत सगळ्या आणि काय तुम्हाला बस कुठून नाही साचा माहिती मग आता येता कशा तुम्ही आता रिसोर्ट गेलीच नाही बस काय म्हणजे फोन लावा हॅलो जे माझ अरे आपल्या केसापूरच्या काही मुली आल्यात अरे त्यांना आता रिसोड गाडी गेली त्या लेकरांना त्या गाडीमध्ये घेतलं नाही हा या पद्धतीने जर वागत असतील लेकरं आता इथे या ठिकाणी पंचवीस लेकरं आहेत आणि शाळा सुटून ती आपल्या बस मध्ये गेले कोण वाला कोण गाडीवाले होत ते कोण ड्रायव्हर आणि कंडक्टर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करा आणि आताच सांगायला त्यांना सकाळी साडेबारा वाजता शाळा सुटली की बराबर त्यांची गाडी लागली पाहिजे त्याला गाडी यायली म्हणजे दोन वाजता अडीच वाजता हा तेवढी दक्षता घ्या मी आता पाठवायला त्यांना त्यांना गाड्यात बसून द्यायला गेलो ओके आम्ही केसापूर या गावच्या मुली आमची बारा वाजता सुटते आम्हाला जायला बस नसते असले तर उभं राहून जावे लागते तर आम्ही आमदार साहेबांकडे गेलो आमदार साहेबांकडे गेलो आणि आम्ही आमचा प्रश्न मांडला आमदार साहेबांनी लगेच बस स्टँडला फोन लावला आणि आम्हाला गाडी उपलब्ध करून दिली आमच्या सभापासून आमदार साहेबांचे खूप खूप आभार घरी पाहली तशी उन्हा चांगा घरी सदा उभा थाई जनते से जनतेच्या सेवे पाहाई जनतेचा सेवे करी संतोष दादा पांगर संतोष दादा बांगर मोठ्या मनाचा